कार्यक्रमात सहभागी झालेले ज्येष्ठ अभिनेते मकरंद अनासपुरे, संदीप कुलकर्णी, मिलिंद टिपणीस आणि आता माझ्या पूर्वी बोलून गेलेले प्रभाकरजी ओव्हाळ. मी खरं म्हणजे या चारही वक्त्यांचा एक जरा वेगळा परिचय मला करून द्यायला पाहिजे असं मला तिथं वाटतं, कारण प्रभाकर ओव्हाळांनी आता बाबासाहेबांसंबंधी काही गोष्टी सांगितल्या. प्रभाकर ओव्हाळांचं एक पुस्तक मी दोन वर्षापूर्वी वाचलं, डॉक्टर आंबेडकर कला आणि कला. बाबासाहेब व्हायोलिन शिकत होते या संबंधीची चांगली माहिती आणि बाबासाहेबांचं कलेचं प्रेम किती खोलवरचं होतं असा सगळा साधारण तपशील या पुस्तकात प्रभाकरजी ओव्हाळ यांनी दिला आहे. आणि म्हणून मला त्या पुस्तकाचं वेगळेपणाने विशेष वाटलं. त्या पुस्तकावर मी लिहिणार आहे, लिहायचं माझं राहिलेलं आहे, पण मी ते पुस्तक वाचलेलं होतं, त्यांच्याशी मी बोललेलो होतो. मिलिंद टिपणीसांचा परिचय सगळ्यांनी करून दिला, पण तो खूप मोठा परिचय आहे. बाबासाहेब आंबेडकरांनी महाडचा सत्याग्रह वीस मार्च एकोणीसशे सत्तावीसला जो केला, त्या सत्याग्रहाला येण्यापूर्वी बाबासाहेब महाडमध्ये ज्या गोविंद निवास नावाच्या वास्तूमध्ये मुक्कामाला यायचे, थांबायचे, बैठका घ्यायचे, त्या वास्तूचे मालक होते महाडचे त्यावेळचे नगराध्यक्ष सुरबानाना टिपणीस. आणि सुरबानाना टिपणीसांचे हे नातू मिलिंद टिपणीस महाडचे. मला वाटतं ही महत्वाची गोष्ट अशासाठी आहे कारण सुरेंद्रनाथ टिपणीस हे महाडचे नगराध्यक्ष असताना या महाडच्या सत्याग्रहासाठीची सगळी तयारी आणि सहकार्य त्यांनी बाबासाहेबांना केले. हे फार महत्वाचं आणि खूप वेगळ्या स्वरूपाची सुरबानाना टिपणीसांची ओळख वेगवेगळ्या ठिकाणी आपल्याला वाचायला मिळते. एकोणीसशे सत्तावीसच्या सत्याग्रहात सामील झाल्यानंतर एकोणीसशे बावन्नच्या लोकसभेच्या सार्वत्रिक निवडणुकीत सुरबानाना टिपणीस मुंबईमध्ये बाबासाहेबांच्या प्रचारात पण सहभागी झाले. हे खूप चांगली गोष्ट आणि खूप चांगला तपशील मला असं वाटतं की हा आपण मुद्दाम सांगितला पाहिजे. फुल्यांसंबंधीच्या दोन चांगल्या उद्देशांच्या निमित्ताने महात्मा फुल्यांच्या मकरंद अनासपुरे आणि नाना पाटेकर काम करतायत. शेतकऱ्यांच्या आत्महत्यांसंबंधी त्यांचं जे नाम फाउंडेशन ते काम करते. आणि मला असं वाटतं की भारतामधल्या विचारवंतांच्या मध्ये, प्रबोधनकारांच्या मध्ये पहिला जो शेतकऱ्यांचा प्रश्न उठवला शेतकऱ्याचा आसोडच्या पुस्तकातून किंवा गुलामगिरीमधून, तर तो फुलेंनी उठवला. आणि म्हणून मला असं वाटतं की मकरंद अनासपुरे यांची ही ओळख आहे की फुल्यांच्या कामाशी थेट त्यांचा संबंध त्या पद्धतीने जातो. आणि म्हणून मला असं वाटतं की आपण तो संदर्भ विसरतो आपण नाही. संदीप कुलकर्णींनी अलीकडे सत्यशोधक नावाचा चित्रपट निर्माण केला, त्याचे टीजर आणि त्याचे काही काही छोटी भाग मी पाहत होतो. मला असं वाटतं की एकविसाव्या शतकाच्या पहिल्या पूर्वार्धात फुल्यांच्यावर चित्रपट करावा, असं दीडशे वर्षापूर्वीच्या व्यक्तिमत्वावर चित्रपट करावा असं एखाद्या नव्या पिढीतल्या दिग्दर्शकाला, कलावंताला वाटावं. मला असं वाटतं की फुल्यांचं मोठेपण देखील त्यांना नीट लक्षात आलं, त्यामुळेच त्यांनी ते तो प्रयत्न केला असं म्हटलं पाहिजे. म्हणून संदीप कुलकर्णी यांची देखील आपण ही ओळख लक्षात ठेवली पाहिजे. संदीप कुलकर्णींना आपण एक अतिशय काय म्हणते एक अतिशय एक वेगळ्या प्रकारचा तडफदार युवक म्हणून आपण डोंबिवली फास्टमध्ये बघितलेलं आहे. पण ही त्यांची जी भूमिका आहे सत्यशोधकमधली, ही अधिक विचारी, अधिक समंजस आणि समाजाला बदलाकडे नेणारी आहे. आणि म्हणून मला असं वाटतं तो मुद्दा आणि तो संदर्भ आपल्याला सांगितला पाहिजे. मित्रांनो, आज महात्मा फुले यांच्या एकशे अठ्ठ्याण्णव्या जयंतीसाठी आपण जमलो आहोत. पिंपरी महापालिकेने दरवर्षी काहीतरी असे ते उपक्रम करतात. मागे मी तुमच्या आचार्य अत्री सभागृहामध्ये एका कार्यक्रमात देखील आलेलो होतो, तेव्हा देखील तुम्ही हे आंबेडकर जयंती आणि फुले जयंतीच्या निमित्ताने काही कार्यक्रम घेतलेले होते. फुल्यांचं खरं म्हणजे फुल्यांना महाराष्ट्र महाराष्ट्राने फुल्यांना नीट समजून घेतलंय का, देशाने नीट समजून घेतलंय का, हा खरं म्हणजे आजही प्रश्न आमच्यासारख्या अभ्यासकांना पडतो. ज्या काळामध्ये मुलींना शिक्षण नव्हतं, ज्या काळामध्ये अतिशय उच्च वर्णीयांच्यामध्ये केशवपंत सारख्या अतिशय अघोरी अशा प्रथा होत्या, सतीसारख्या प्रथा होत्या, या काळामध्ये पुण्यामध्ये महात्मा फुलेंनी जे काम केलं ते काम केवळ आणि केवळ अभूतपूर्व अलौकिक असं ते काम होतं. आणि म्हणून फुल्यांचं स्मरण आपण केलं पाहिजे. मगाशी प्रभाकर ओव्हाळांनी खूप चांगला संदर्भ सांगितला की निसर्गाचा एक नियम असतो आणि निसर्गाने ते घडवलं. एका अर्थात ती नियती असते की फुल्यांचं निधन झाल्यानंतर जवळपास एक वर्ष सहा महिन्यामध्येच बाबासाहेबांचा एकोणीसशे एक्क्याण्णवला जन्म अठराशे एक्क्याण्णवला जन्म झालेला आहे. हा आपण एक नियतीचा भाग आपण समजू शकतो. पण बाबासाहेबांनी मुंबईमध्ये त्यांचा एकोणीसशे चोपन्न साली जो सत्कार झाला, त्या सत्काराच्या वेळेला बाबासाहेबांनी जे भाषण केलं होतं ते भाषण मुद्दाम आपल्या सगळ्यांनी बाबासाहेबांच्या कलेक्टेड वर्क्समध्ये समाविष्ट आहे. बाबासाहेबांचं रायटिंग अँड स्पीचेसचे जे खंड राज्य सरकारने काढलेले आहेत त्याच्यामध्ये बाबासाहेबांचं एकोणीसशे चोपन्न सालचं हे भाषण आहे. या भाषणामध्ये बाबासाहेबांनी एक महत्त्वाचा मुद्दा सांगितला. त्या दिवशी बाबासाहेबांना त्यांच्या वाढदिवसानिमित्त जवळपास दीड लाखाची थैली लोकांनी अर्पण केली. ही थैली अर्पण केल्यानंतर बाबासाहेब म्हटले, खरं म्हणजे वाढदिवसासाठी लोकांच्याकडनं पैसे गोळा करायचे आणि ते मला द्यायचे हा बेशरमपणा आहे, तर मी काही पैसे घेणार नाही, मी संस्थात्मक कामासाठी पैसे वापरीन. आणि म्हणून त्यांनी पैसे ते संस्थेच्या कामासाठी दुसऱ्या लोकांना दिले. पण त्या दिवशी जे भाषण बाबासाहेब जे म्हटले ते फार महत्वाचं आहे. बाबासाहेब म्हटले, माझे तीन गुरु आहेत. माझे पहिले गुरु महात्मा बुद्ध, माझे दुसरे गुरु महात्मा कबीर आणि माझे तिसरे गुरु महात्मा फुले. बाबासाहेबांच्या या भाषणामध्ये जेव्हा फुलेंचा उल्लेख आला त्यानंतर मग महाराष्ट्रामध्ये एका वेगळ्या प्रकारच्या जागरणाला सुरुवात झाली. बुद्धाच्या संबंधीची बाबासाहेबांची कमिटमेंट जी होती, त्या विचारांची जी बांधिलकी होती, त्याचं प्रत्यंतर त्यानंतर दोन वर्षामध्ये झालं तर बाबासाहेबांनी बुद्ध धर्म स्वीकारला, बुद्ध धर्माची दीक्षा घेतली. पण फुल्यांसंबंधीचं त्यांचं हे जे विधान होतं तर त्या विधानानंतर मात्र फार मोठी चर्चा सुरू झाली. त्या दरम्यानच्याच काळात आपल्याला माहिती आहे, ज्याचा उल्लेख आता प्रभाकर ओवाळणी केला, आचार्य अत्रे यांनी फुल्यांच्यावरती चित्रपट निर्माण केला. अहो त्या चित्रपटाचं वैशिष्ट्य म्हणजे तुम्हाला सांगतो, मी कल्पना करू शकत नाही. आम्ही वक्त नावाचा सिनेमा जेव्हा बघितला तेव्हा स्टार कास्ट स्टार कास्ट अशा सारखी अशी सारखी ती जाहिरात जेव्हा त्याची येत होती. पण महात्मा फुलेंचा सिनेमा जेव्हा अत्रेने निर्माण केला तेव्हा त्याची स्टारकास्ट काय होती आपण कल्पना करू शकत नाही. त्याच्यामध्ये शाहिराचं काम अमर शेख यांनी केलं होतं. म्हणजे ते अमर शेखांचा त्यातले जे आवाज आहे, त्याचा सहभाग आहे, तो आपण कल्पनाच करू शकत नाही. ज्या प्रभाकर ओवाळांनी आता उल्लेख केला कर्मवीर भाऊराव पाटलांचा, कर्मवीर भाऊराव पाटलांनी सूत्रसंचालनाचं काम केलंय. म्हणजे सूत्रधार जो असतो तो प्रत्येक एक दोन प्रसंग झाले की तो सांगतो की आता यानंतर महात्मा फुलेंचं आयुष्य असं असं गेलं आणि त्यानंतर असे असे काही घटना घडल्या. सूत्रसंचार सूत्रधाराचं काम हे यांनी केलं, कर्मवीर भाऊराव पाटलांनी केलं. असे सगळी मंडळी त्याच्यामध्ये सहभागी होती. गाडगे बाबा होते, कीर्तन गाडगेबाबाचं कीर्तन आहे त्यात, संत गाडगेबाबा त्याच्यामध्ये होते. मला असं वाटतं एवढी मोठी स्टारकास्ट भारतातल्याच नाही, हॉलिवूडमधल्याच नाही, कुठल्याही सिनेमाला अशी सापली नसेल की त्याच्यामध्ये आचार्य अत्रे यांच्या त्याच्यात बाबासाहेब आहेत, त्याच्यात कर्मवीर भाऊराव पाटील आहे, शाहीर अमर शेख आहे आणि त्यानंतर आपले हे गाडगे बाबा पण आहेत. मला असं वाटतं की फार वेगळ्या प्रकारचं होतं. आणि मी तो सिनेमा आता अलीकडे दोन वर्षापूर्वी नॅशनल फिल्म आर्काइव्हमध्ये जेव्हा आम्ही बघितला तेव्हा आम्ही अतिशय भारावून गेलो होतो. आणि असं आम्ही पाहत होतो की बा फुल्यांच्या चरित्रामधले छोटे छोटे प्रसंग त्यांनी टिपलेले आहेत. म्हणजे अगदी फुल्यांना मारेकरी घालायला येतात, ते मारेकरी आल्यानंतर ते मारेकऱ्यांचं कसं हृदय परिवर्तन होतं ते पण त्यात दाखवलेलं आहे. आणि अनेक गोष्टी आहेत त्याच्यामध्ये. सावित्रीबाईंना ते शिकवतात, तो बाबाराव पेंढारकरांसारखा मोठा नट आणि सुलोचनाबाईंसारख्या अभिनेत्री, हे दोघांनी महात्मा फुले आणि सावित्रीबाईंचं काम त्यात केलेलं आहे. मला असं वाटतं की एक वेगळ्या प्रकारची झलक. आणि विशेष म्हणजे पुण्यातल्या सनातनी ब्राह्मणांच्यावरती टीका करणारे हल्ले फार मोठ्या प्रमाणामध्ये जेव्हा फुल्यांना महात्मा ही पदवी मुंबईमध्ये दिली जाते त्यावेळेला तिथल्या सगळ्या लोकांनी केले. आणि त्यानंतर मग सनातनी जे लोक होते ते म्हटले की नाही, आम्हाला फुल्यांचं मोठे पण समजलं, महात्मे पण समजलं, आम्ही आता माघार घेतो. आणि नंतर ते फुल्यांना ती पदवी अर्पण केली जाते महात्मा. मला असं वाटतं की एक वेगळा विलक्षण असा कालखंड आहे. आणि या सगळ्या हा अतिशय रोमांचकारी कालखंड आहे. म्हणजे लक्षात घ्या तुम्ही, अठराशे अठ्ठावीसला सतीची चाल बंद होते, तो कायदा होतो आणि राजाराम मोहन रॉय यांना आपण भारतीय प्रबोधनाचे शिल्पकार म्हणतो किंवा त्यांना अग्रदूत म्हणतो आपण. पण महात्मा फुले यांनी राजाराम मोहन रॉय यांच्या पुढे जाऊन आणखी दोन पावलं टाकलेली आहेत, आपण कल्पना करू शकत नाही. म्हणजे त्यांनी सती जाणाऱ्या मुलींना, महिलांना वाचवलेलं आहे. म्हणजे अक्षरशः काशीबाई नावाची जी मुलगी सती चाललेली होती नवरा मेल्यामुळे, तिला त्यांनी वाचवलेले, कारण सतीचा कायदा झालेला होता. आणि फुले लोकांना हे सांगत होते, सतीचा कायदा झालेला आहे, या मुलींना माराय मारायचं नाहीये, या मुलींना मारायला प्रवृत्त करायचं नाहीये, सती जाऊन द्यायचं नाहीये. पुण्यामध्ये घडलेल्या घटना, तिथून वीस पंचवीस किलोमीटर अंतरावरच्या शहरामध्ये, आणि अशा वेळेला फुलेंनी ते धाडस दाखवलं. फुलेचा वाडा तुमच्यापैकी किती लोकांनी बघितला? पुण्यातला फुले स्मारक किती लोकांनी बघितलं? वा, चांगली होतं. तरी सगळ्यांच्या हात वरती नाहीये, सगळ्यांच्या हात वरती नाहीये, सगळ्यांच्या हात वरती यायला पाहिजे, कारण फुल्यांचा वाडा आपण बघितला पाहिजे. त्या वाड्यामध्ये तुम्ही गेल्यानंतर पाहता बाहेरच्या बाजूला दोघांचे पुतळे, सावित्रीबाई आणि ज्योतिबांचे पुतळे. आतमध्ये आपण तो वाडा पाहायला जातो, त्यांचे एक फोटो आहे. फुल्यांनी विलपत्र केलेले आहे, आपण दत्तक घेतलेल्या मुलाच्या नावाने, यशवंतच्या नावाने विल केलेले. हे सगळे इस्टेट कोणाला मी देतोय. आणि ते सगळं त्यांनी ते विलपत्र जे आहे ते विलपत्र त्या महात्मा फुले वाड्यामध्ये लावलेले आहे. बाहेरच्या बाजूला विहीर आहे, त्या विहिरीच्या शेजारी एक छोटीशी अशी एक जागा, अशी अरुंद अशी जागा आहे आणि लोक तिथे फारसं डोकवत नाही. पण ती जागेचं नाव आहे, त्या जागेचं नाव आहे, तिथे पाटी लावली आहे, ते पाटी आहे बालहत्या प्रतिबंधक गृह. का आहे ते? फुलेंनी असं जाहीर सांगितलेलं होतं, सावित्रीबाईंनी फुलेंनी, की जर नवरा गेला आणि आपल्या नात्यातल्या एखाद्या पुरुषाच्या चुकीमुळे, वाममार्गाने झालेल्या पुरुषामुळे जर तुम्हाला दिवस कोणाला गेले असतील तर अशा बाईंनी जीव द्यायचा नाही, त्या बाईचं बाळंतपण आम्ही आमच्याकडे करू. मी तुम्हाला सांगतो, यातला मी जातीय तपशील सांगणार नाही, तो भयंकर आहे. पण तेहतीस मुली तेहतीस मुली बाळंतपणासाठी गंजपेठेमधल्या फुल्यांच्या त्या बालहत्या प्रतिबंधक गृहात आलेल्या होत्या आणि त्यांचं सगळं बाळंतपण हे सावित्रीबाई फुल्यांनी केलेलं होतं. मला असं वाटतं की आपण ह्या गोष्टी लक्षात घेतल्या पाहिजे की ज्या काळामध्ये फुले त्या संपूर्ण परिस्थितीशी टक्कर देत होते, समाजाशी टक्कर देत होते, अशा काळामध्ये सावित्रीबाई त्यांच्या खांद्याला खांदा लावून काम करत होत्या. आणि म्हणून मला स्वतःला असं वाटतं की पिंपरी महापालिकेला, पुणे महापालिकेला, मुंबई महापालिकेला सगळ्यांना विनंती करेन, काय झाले आता महापालिकेचा कारभार प्रशासकांच्या हातात आहे, कुठले आता राज्य कुठले लोकप्रतिनिधी नाही आहेत, पण तुम्ही तुम्हाला आवडणाऱ्या लेखकाचं, कलावंतांचं स्मारक करता की नाही? आज फुल्यांचं स्मारक जे गंजपेठेत आहे हे अतिशय छोटं स्मारक आहे. तुम्ही राष्ट्रीय स्मारक म्हणता. मला आठवते त्यावेळी मी लोकसत्तामध्ये काम करत होतो आणि भारताचे राष्ट्रपती शंकरदयाळ शर्मा त्या उद्घाटनासाठी आलेले होते.
मला ते त्या मी फार जवळून तो सगळा कार्यक्रम बघितलेला आहे. ते तो स्मारक हे वाडा होतं तेव्हा पण मी ते पाहिलेले. मला असं वाटतं की फुल्यांचं स्मारक या पुणे मुंबईच्या पट्ट्यामध्ये कुठेतरी एका मोठ्या जागेमध्ये देखील एक राष्ट्रीय स्मारक म्हणून व्हायला पाहिजे असं मला वाटतं. कारण आपण अनेकांची स्मारकं करतो. आपण लता मंगेशकरांसाठी लगेच ताबडतोब त्यांच्या एका संगीत विद्यालयाला जागा देऊन टाकली, करून टाकलं. गरिबांचं एक स्मारक पुण्यामध्ये कोथरूडला होतंय. शिवाजी महाराजांच्या बद्दलचा आदर तर आपल्या सगळ्या राज्यकर्त्यांच्या, आपल्या सगळ्यांच्या मनात आहे. सगळीकडे वेगवेगळी पद्धतीची स्मारकं उभी राहत आहेत. महात्मा फुलेंचं राष्ट्रीय स्मारक हे अतिशय मोठ्या जागेमध्ये ग्रंथालय, संग्रहालय, समाजाचा इतिहास मांडण्याची काही पद्धती याचा सगळा आधार घेऊन असं एक मोठं स्मारक तुम्हाला पुण्या मुंबईच्या टप्प्यामध्ये कुठेही चांगलं करता येईल असं मला स्वतःला वाटतं आणि ते केलं पाहिजे. कारण फुल्यांनी आपल्या समाजावरती, आपल्या देशावरती जे ऋण केलेले आहेत हे ऋण फार मोठे, ते फिटणारे ऋण नाही आहेत. काय होतं मला आणि अनेक वेळा मला फार फार खूप चांगलं वाटतं चळवळीमधले लोक जेव्हा महात्मा फुल्यांना राष्ट्रपिता म्हणतात तेव्हा निश्चितपणे खूप चांगली गोष्ट आहे. जसं आता अलीकडच्या काळामध्ये नेताजी सुभाष बाबूंनी सुरू केलं की आमचे राष्ट्रपिता गांधीजी आहेत, पण मला असं वाटतं की फुल्यांना देखील राष्ट्रपिता ही पण पदवी अधिक शोभून दिसते, कारण फुल्यांनी तसं काम केलेलं आहे. पिता जसा कुटुंबाचा संसार सांभाळतो, समाजाचा संसार सांभाळतो, समाजाचे सुखदुःख पाहतो, तसं काम महात्मा फुलेंनी केलंय. आणि म्हणून महात्मा फुले यांना अभिवादन करताना आपण हा प्रयत्न करूया की त्यांनी आपल्याला अनेक गोष्टी सांगितल्या, अनेक गोष्टी त्यांनी आपल्याला करायला सांगितल्या. केवढं लिहिले फुल्यांनी, फुल्यांचं लेखन केवढं प्रचंड आहे, आपण कल्पना करू शकत नाही. गुलामगिरी, शेतकऱ्याचा असूड, हंटर कमिशन समोरचं निवेदन, अशा अनेक गोष्टी त्यांनी लिहिलेल्या आहेत. सातसातशे अंक त्यांनी काढलेले आहेत. त्रिरत्न त्यांनी तृतीय रत्न नावाचं एक नाटक लिहिलेले आहे. आमच्या मराठीमधले नाट्य समीक्षक इतिहासकारांनी कधीच फुल्यांच्या या नाटकाच्या योगदानाची दखल घेतलेली नाही. तृतीय रत्न हे फुल्यांचं नाटक जे आहे हे सांगलीमधल्या सगळ्या मंडळींचं किर्लोस्कर देवानंदच्या उदयापूर्वीचं ते नाटक आहे, हे मुद्दाम सांगायला पाहिजे. आणि म्हणून आपण फुल्यांचं हे देखील योगदान लक्षात घेतलं पाहिजे. मला स्वतःला असं वाटतं की हे सगळं योगदान लक्षात घेऊन फुल्यांनी जे अखंड लिहिले हे अखंड सहिष्णुता सांगणारे आणि सत्यधर्माचा आग्रह धरणारे असं ते अखंड आहे. शेवटच्या काळामध्ये फुल्यांना पॅरालिसिसचा अटॅक आला आणि त्यांना उजव्या हाताने लिहिता येईन असं झालं. फुल्यांनी सार्वजनिक सत्यधर्म नावाचं त्यांचं जे पुस्तक आहे ते पुस्तक त्यांनी डाव्या हाताने लिहिलं आणि ते डाव्या हाताने त्यांनी पूर्ण केलं, हे तुम्ही लक्षात घ्या. असा एक फार मोठा महामानव, युगपुरुष अशासारखा एक फार मोठा महामानव या पुण्यामध्ये, भारतामध्ये, महाराष्ट्रामध्ये जन्माला आला आणि त्यांनी फार मोठं सामाजिक काम केलं. हे सामाजिक काम करताना त्यांनी आपल्या समोर जो वारसा ठेवलेला आहे तो वारसा शिक्षणाचा आहे, ज्ञानसंपन्नतेचा आहे, समतेचा आहे आणि जातीभेदाच्या पलीकडे हा समाज उभा करण्याचा असा जो प्रचंड मोठा संबंध असा वारसा आहे, तो वारसा आपण यापुढे व्यवस्थित तसाच अनुसरू अशी अपेक्षा व्यक्त करतो. आणि फुल्यांच्या सत्यधर्मासंबंधीचं एक छोटासा जो अखंड आहे त्यातल्या दोन ओळी फक्त मी म्हणतो. सत्य सर्वांचे आधी घर, सर्व धर्मांचे माहेर, सत्य सर्वांचे आदिघर, सर्व धर्मांचे माहेर. धन्यवाद.